नाव काय?
माझे नाव सुनील कृष्णा तटकरे. मी माजी पंचायत समिती सदस्य, कोंडे.
खासदार असल्यासारखं वाटतंय का?
दादा, माझा प्रश्न आहे, मगाशी माझ्या मित्रांनी आणि प्रश्न उपस्थित केला कलवंडे धरणाबद्दल. ते कलवंडे धरणाचं कसं आहे दादा, गेले 3 वर्षात आमचे 9 गाव आहेत त्या धरणाखाली. नऊ गाव असल्यामुळे 3 वर्ष धरण ते फुटलेलं आहे आणि त्याच्यामुळे शेतीचा वगैरे आमची सगळी स्वस्ता आहे त्या धरणावर.
दुरुस्ती आवश्यक.
हा, दुरुस्त आणि त्याला दुरुस्त डिझाईन बिझाईन केले असं अधिकारी सांगतात, पण त्याला पैसे नाही म्हणतात, तेवढे पैसे उपलब्ध.
मी काय म्हणतो, दुरुस्ती आवश्यक आहे.
आवश्यक.
हां, ठीक आहे.
हां, दुसरा प्रश्न माझा असा साहेब, आम्हाला ते 500 प्लस 25 बोकड असे शेली पशुसंवर्धनवाल्यांनी आम्हाला योजना दिली शेतकऱ्याला.
होय.
तर त्याच्याबरोबर केंद्रातून त्या योजनेला आम्हाला मंजुरी वगैरे मिळाली, पण इथं बँकवाले आहेत ना, बँक ऑफ इंडियावाले सपकाल, ते म्हणतात आम्हाला ते येणे जमीन करून द्या. आता गोट्यासाठी येणे जमीन आम्ही करू शकत नाही, म्हणून आम्ही त्यांना ग्रामपंचायतचं पत्र वगैरे सगळ्या शेतकऱ्यांनी दिलं, पण ते ग्राह्य करत नाही. त्यामुळे तुम्ही जरा तेवढा आम्हाला परमिशन मिळवून द्या.
ठीक आहे.
ग्रामपंचायत न दिलं आपण लेटर.
आपण मला भेटा. उद्या हे लेटर नाही हो, तुम्ही भेटला तुमच्यासमोर फोन करतो.
चालेल.
मग बाकीचं येणं जाणं कमी होईल.
हां, बरोबर. गेले 2 वर्ष झाले त्या गोष्टीला.
अजून दोन आहे?
2 वर्ष झाले ह्या गोष्टीला.
मग जास्त होऊ नये म्हणून तर सांगतो उद्याच भेटा.
ओके.
यानंतर टोकन क्रमांक 7.